मराठी बाण्याचा होईल. आणि हे मराठी बाण्याचे जे आहेत ते भारतीय जनता पक्ष किंवा मिंदे सांगतात बरं का, तसे नाहीत. दिल्लीचे जोडे उचलणारा कोणीही माणूस मुंबईचा महापौर होणार नाही. जो हुतात्मा चौकात जाऊन आमच्या एकशे पाच हुतात्म्यांपुढे साष्टांग दंडवत घालेल आणि इथे महाराष्ट्राची गर्जना करेल असाच महापौर होईल. आणि ते जे रक्त आहे, तो बाणा आहे, तो शिवसेना आणि मनसे या दोन पक्षामध्ये आहे. या क्षणी मराठीसाठीच निर्माण झालेले आणि मराठी अस्मितेसाठीच लढणारे हे दोन पक्ष आहेत. त्याच्यामुळे कोणी चिंता करू नये कुठला महापौर होईल, होईल तो आमचाच महापौर होईल. आमचा म्हणजे आमचा, मी हम या शब्दाने बोलतोय.
म्हणजे ठाकरे बंधूंचा.
हो, ठाकरे बंधूंचाच होणार महापौर ना. तर ही युती फार वेगळी आहे, दिल और दिमाग से बनी हुई युती है, फक्त राजकीय युती नाहीये. तन मन धन हे हे दिल और दिमाग अशी युती आहे.
राऊत साहेब, राऊत साहेब, त्यात एक
राऊत साहेब, मनसे, राऊत साहेब, मनसे हा पक्ष महाविकास आघाडीचा अ, भाग म्हणून त्याचं स्थान असणारे अधिकृत का फक्त शिवसेना आणि मनसे?
एक लक्षात घ्या, या प्रश्नाचं उत्तर मनसे प्रमुख माननीय राज ठाकरे देऊ शकतील. या प्रश्नाचं उत्तर, तुम्ही जो प्रश्न विचारला हा प्रश्न का पहिल्यांदा आलेला नाही. महाराष्ट्रात महाविकास आघाडी आहे, त्या शिवसेना प्रमुख पक्ष आहे. एक नवीन पक्ष येणार असेल, या क्षणी आम्ही विचार करतोय मुंबईसह काही महानगरपालिकांचा, आणि हे गणित, ही चौकट वेगळी आहे. महाविकास आघाडी विधानसभेसाठी निर्माण झाली ना, मग स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी वेगळं गणित निर्माण करू, त्यात कोण कुठे असेल याचा नक्की आम्ही अभ्यास करू.
नाही, पण तुम्ही राज ठाकरेंना आवाहन करता का? कारण तुम्ही त्यांचे वैयक्तिक मित्र आणि आता राजकीय युतीचे, या नव्या या युतीचे शिल्पकार किंवा मध्यस्थही म्हणून बघितले जातात, दुवा म्हणून बघितलं जातात, तर तुम्ही राज ठाकरेंना आवाहन कराल का की महाविकास आघाडीचे दरवाजे त्यांच्यासाठी खुले आहेत?
आम्ही कशाला आव्हान करू आहोत ना. बघा, तो अधिकार माझा नाही. महाविकास आघाडी ही एका पक्षाची बनलेली नाही. महाविकास आघाडी तीन प्रमुख पक्ष आहेत आणि त्या तीन प्रमुख पक्षांची महाविकास आघाडी बनलेली आहे. मनसे हा एक स्वतंत्र बाण्याचा पक्ष आहे, ते स्वतंत्रपणे निवडणुका लढवतात, बरोबर आहे. या क्षणी शिवसेना आणि मनसे यांच्यात चर्चा सुरू आहे, हे मी तुम्हाला सांगू शकतो. याचा अर्थ महाविकास आघाडीतून आमचे संबंध कसे आहेत? उत्तम. शिवसेनेचे महाविकास आघाडीशी उत्तम संबंध आहेत आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांशी राज ठाकरे यांचे उत्तम संबंध आहेत. हे महाराष्ट्राचं राजकारण आम्ही या पद्धतीने करतोय. भाजपच्या द्वेषपूर्ण पद्धतीने आम्ही राजकारण कधीच करणार नाही आणि राज ठाकरे करत नाही.